नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की गेल्या काही दिवसांपासून राज्यातील सर्वच महत्त्वाच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून, वर्तमानपत्राच्या माध्यमातून असे जे काही रासायनिक खत आहे यांच्या किमती एक जानेवारी पंचवीस पासून वाढणार आहे अशा बऱ्याचशा बातम्या दाखवल्या जात आहे. याचमुळे शेतकऱ्यांना मोठा ध-, दिला, धक्का बसलेला आहे. म्हणजे शेतकऱ्यांमध्ये त्याचमुळे एक संभ्रमाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. खरंच एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून किमती वाढणार आहे का? वाढत्या किमतीच्या भुदळ शेतकऱ्यांच्या भाषणात आणि सहजिकच एक मोठ्या प्रमाणामध्ये रोष देखील या ठिकाणी निर्माण व्हायला लागलेला आहे. सध्या दाखवल्या जाणाऱ्या बातम्यांच्या माध्यमातून डी ए पीची जी बॅग आहे ती तेराशे पन्नासच्या ऐवजी जवळपास पंधराशे नव्वद रुपयाला होणार आहे. सहजिकता दीडशे दोनशे रुपयांची वाढ होणार असल्याचे सांगितले जात आहे. टी एस पी सो म्हणजे तेराशे पन्नासला होणार. याचबरोबर मोठ्या प्रमाणात खताचा तुटवडा असलेल्या खत जे बाजारात अगदी उपलब्ध आहे अशा प्रकारे एक बातमी किंवा दाखवली जात आहे. यात रीत आपल्या रासायनिक खताचे जे काही भाव आहे, भाव नियंत्रणात ठेवण्यासाठी केंद्र शासनाच्या माध्यमातून दोन हजार पाच दहा पासून खतावरती आधारित सबसिडी असा एम बी बी एस योजना राबवली जात आहे. एम बी बी एस योजना अंतर्गत खरीप हंगाम, रब्बी हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस ला लागू केलेल्या नाही, ऑलरेडी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत लागू आहे. त्यांच्यामुळे ज्या काही खताच्या किमती वाढतील, जे काही खताचे दर जरी पुढे काही जरी वाढ झाली तरी त्यांच्यावरती आधारित सबसिडी केंद्र शासनाच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेले आहे. त्यांच्यामुळे सध्या जरी खताच्या कंपन्या माध्यमातून खताचे दर वाढवण्यात जरी प्रयोजन केलं तरी मात्र शेतकऱ्यांना दिला जाणारा खत ते त्याच किमतीत दिला जाणार, कारण त्यांच्यावरती लागू असलेली योजना एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत लागू आहे. त्याचनंतर आपण जर पाहिलं तर पुढे साधारणपणे एप्रिल मे मध्ये पुढील हंगामासाठी जी योजना केंद्र शासनाच्या माध्यमातून लागू केली जाते त्यांच्यामुळे अर्थात जे खरीप खताच्या कंपन्या माध्यमातून खताच्या किमती वाढवण्यासाठी जरी निर्देश दिले आहे, त्या खताच्या किमती जरी वाढवत्या जरी शेतकऱ्यांना दिली जाणारी खत मात्र त्याच किमतीमध्ये दिले जातात आणि वरील जे काही किंमत असते त्या किमतीचं अनुदान हे केंद्र शासनाच्या माध्यमातून दिले जातात. बऱ्याच वेळाच किमती वाढणाऱ्या बातम्या येतात की किमती कंपन्यांच्या माध्यमातून वाढवल्या जात आहे आणि अनुदान असताना सुद्धा शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण असल्यामुळे माध्यमातून इतर शेतकऱ्यांच्या माध्यमातून लूट केली जात आहे. वाढीव किमतीच्या घेतल्या जातात आणि पुन्हा ज्या वेळेस खत शेतकरी खरेदी करतात त्या माहीत होतं की अरे यांच्यावरती तर कुठलेच किमती वाढलेल्या नाही. अशा प्रकारे आता प्रकार घडू लागले येत आहे. शेतकऱ्यांनी सुद्धा काळजी घेणे गरजेचे आहे. शेतकऱ्यांनी सुद्धा काळजी घेणे गरजेचे आहे. या संदर्भातील स्पष्टीकरण केंद्र शासनाच्या माध्यमातून, राज्य शासनाच्या माध्यमातून दिले जाईल. कुठल्याही प्रकारच्या बातम्यांवरती विश्वास ठेवत जाऊ नका. मागणी सत्याशी वस्तू असते, जाणून घेण्याचा प्रयत्न करा. समजा किंवा किमती एक एप्रिलपासून पुढे वाढल्या किंवा त्यांच्यावरती जर शासनाने सबसिडी जाहीर केली नाही, तसेच काही प्रकार दिला दिसला नाही, तर त्यांच्याबद्दल अपडेट आपण सुद्धा नक्की जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. त्यांच्यामुळे तुर्तास तरी शेतकऱ्यांना कुठलाही या वाढत्या किमतीचा परिणाम होणार नाही. धन्यवाद.